हम्म.
इकडे
तिकडे माकड खाऊन टाकेल,
तिकडनं गरम आहे.
तिखट नाही आहे, गरम आहे.
गरम आहे.
काय दिसत नाही बरोबर, छोटे छोटे दिसतात.
आता चला का,
नाही हा हा
चला खाली उतरत चला. माहिती आहे का रस्ता तुला?
माहिती ना, माहिती.
हा
मेदूवडा वरून क्रंची, आतमध्ये सॉफ्ट आहे आणि फ्रेश आहे सगळं एकदम. खतरनाक होता ना माकड तिथे. प्रदूषण बोर तोंडातलं खा खाल्लेला बोर बोर काढायला लागला त्याला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आहोत गोकर्णामध्ये. काल संध्याकाळी आम्ही आलो, भरपूर टाईम हॉटेल शोधत होतो. फायनली या ठिकाणी थांबलो. हे कॉटेज आहे छान, बाजूलाच बीच आहे गोकर्ण. आज आम्हाला फिरायला जायचं आहे. नेक्स्ट डे आहे. सकाळी लवकर उठलो आहे. इकडे प्रांजू प्रज्ञू पण आहे त्या साईडला, तुम्हाला दाखवतो नंतर भेटवतो. तर आम्ही आज चाललेलो आहोत Yana Caves. सगळ्यात पहिले इथे गोकर्ण मंदिर आहे शंकरदेवाचं, बीच आहे, ओम बीच आहे, हे सगळं बघण्यासारखं आहे. आम्ही जिथे थांबलो आहे, परंतु ते आम्ही उद्या किंवा परवा जाणार आहोत. तर आज पहिलं जी लांबची थोडीशी इथून ठिकाणापासून लांबची ठिकाणं आहेत जी फेमस आहे तिथली, ती पहिले एक्सप्लोर करूया. त्यासाठी आम्ही गाडी केली आणि इथून तुम्हाला त्या ठिकाणी फिरायचं असेल तर तुम्हाला प्रायव्हेट गाडी करूनच जायला लागतं किंवा स्वतःची गाडी घेऊन लागतं. आम्ही ट्रेनने आलो इथे, गोकर्णाला उतरलो.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला गोकर्ण रेल्वे स्टेशन इथून जवळ आहे, एक दहा मि दहा किलोमीटर. इथे यायचं. इथे स्टेसाठी भरपूर सारे ऑप्शन आहेत. तर आम्ही थांबलो ना ते हे ठिकाण आहे मस्त. इथे भातशेती आहे, पाटी याच्या पाठीच अगदी चालत दोन मिनटावरती बीच आहे. इकडे प्रांजू आहे. हाय प्रांजू.
दाखव.
हे का असं साईडने चालत चालत जायचं. इकडे प्रज्ञू बघा, हाय प्रज्ञू. आणि आम्ही गाडी बुक केली इकडे. ते गाडीवाले आले तिथे बाहेर पार्किंग एरियामध्ये, त्यांना भेटूया नंतर जाऊया. आम्ही नाश्ता नाही केला, फक्त चहा प्यायलो इथे. आलो आम्ही जिथे पार्किंग एरिया तिथे. इकडे गाडी आपली आलेली आहे. ही आम्ही गाडी बुक केले. दिवसभराचे हे काहीतरी साडेतीन हजार रुपये घेतात. तुम्ही बार्गेनिंग करू शकता. सो ही साडेतीन हजारला आम्ही बुक केलेली आहे. थोडेसे शंभर दोनशे रुपये कमी पाठीपुढे करतात ते. तर ही तुम्हाला दिवसभर फिरवणार. आज आम्ही दोन पॉईंट फिरणार आहोत, Yana Caves आणि विभूती वॉटरफॉल. चलो, पूर्ण पाऊस पडला रात्रभर इकडे पण.
रुमाल पाहिजे.
नोव्हेंबर महिना लागला आणि पाऊस पडतो इकडे अजून. भैया हमको है ना एक नाश्ता करने के दुकान किधर लोकल रहेगा ना, जहाँ इडली डोसा कुछ ऐसे मिलता है, यहाँ का फेमस. तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे काहीतरी. हे बघा, नंबर पण दिल्यावरती. इकडे एक दिवसाचा पॅकेज आहे. हे बघा, हे सगळे इथून स्पॉट, हे सब नजदीक आहे काय स्पॉट इधर से? दूर दूर आहे.
तेवढं होतील तेवढं
हां, इथे खूप स्पॉट आहेत बघण्यासारखे. आम्ही आहे ना आज आणि उद्या आणि परवा या तीन दिवसात जेवढे काही शक्य होतील ना ते आम्ही असे डे बाय डे तुम्हाला एक छान व्हिडिओ घेऊन येऊ.
Welcome to Yana Caves, जहां नेचर ने खुद बनाया है एक मंदिर और बम्बू टनल्स मिलेंगे और।
आम्ही इकडे गाडी इथे उतरलो आहे. हे मेन मार्केट आहे. आम्ही इथेच एक नाश्त्यासाठी हॉटेलमध्ये चाललो आहे. मस्त या ठिकाणी मस्त साऊथ इंडियन आपल्याला इडली, डोसा, सांबार हे मिळणार आहे. चटणी, मेदूवडा.
मी जे डब्ल्यू मॅरियटमध्ये विलेपार्ल्याला फाईव्ह स्टारमध्ये होता.
ओके, वा.
हा, हॉलिडेनमध्ये होता.
त्यांनी त्यांचं एक गाव इकडेच आहे, त्या इकडे सेटल झालं आहे.
दादरला राहायला.
हां ना, हां.
हां, पोल मार्केट आहे ना, पोल मार्केट आहे तिथे फर्स्ट बिल्डिंग.
आणि मराठी बोलतात ते, आहे तिकडचेच, कन्नड बोलतात त्यांच्याकडे भाषा, पण मराठी शिकलेच चांगले. छान वाटलं. <laughs>
आणि आपण लहानपणापासून मुंबई राहिलेलो, लालबागला गणेश गल्ली.
वा वा वा. मेदूवडा वरून क्रंची, आतमध्ये सॉफ्ट आहे आणि फ्रेश आहे सगळं एकदम. चटणी पण मस्त. लोकल फूड इथली खायची मजाच वेगळी असते. रिअल टेस्ट तुम्हाला इकडे खायला मिळते. छान नाश्ता झालेला आहे. इथून बरोबर पन्नास किलोमीटर दाखवते Yana Caves. बरोबर आम्हाला एक एक सव्वा तास तरी लागेल. जास्त बघू रस्त्यामध्ये कसा खड्डे वगैरे असतील तर प्रॉब्लेम होईल. इकडची लोकल बस आहे N W K R C K R T C. याचा मिनिंग काय माहिती आहे काय? नॉर्थ वेस्ट Karnataka ना, North West Karnataka Road Transport Corporation. हां, ह्या ट्रान्सपोर्टने पण लोकल पब्लिक ट्रान्सपोर्टने जाऊ शकतो, परंतु रिटर्नचा काय भरोसा नसतो गाड्यांचा, त्यामुळे आम्ही असं बुक करून चाललो आहे. मिठागर एरिया आहे पूर्ण. काल पाणी भरलेलाच, कमी झाले जरा. खूप लांब लांबपर्यंत आहे आणि गव्हर्नमेंटच्या अंडरटेकिंग एरिया आहे. मदनगिरी मार्केट लागले मध्ये, इथे लोकल मार्केट आहे. फिश आणि भाजींचं मार्केट आहे इकडे. पाठी गेलं आम्हाला दीड तास इथून दाखवते. बरीच मंडळी बाजारासाठी इकडे तिकडे कामानिमित्त जातात, त्यांना बस पाठवून चालूच असतात. इथे दुकान आहे, ते आलो आहे छत्री घ्यायला. पावसाळी वातावरण झाले, पाऊस पडणार बहुतेक, तीन दिवस पाऊस सांगितले. छत्री घेतली आणि पाऊस पण आला. आम्हाला तिकडे पक्का पाऊस भेटणार आहे. मुलांना काहीतरी खायला घ्यावं इकडे. बोरं बघा मस्त आले. कैसा कितना? थर्टी.
थर्टी अँड ट्वेंटी झाले फिफ्टी. इकडे हायवे लागला आहे उजव्या साईडला की मुरुडेश्वर, अंकोला लेफ्ट साईडला. या साईडला आपल्याला जायचं आहे. आपल्याला सरळ जायचं आहे का? आपल्याला इथून जायचं आहे. शिरसी, याना, विभूती वॉटरफॉल्स ह्या रूटला पडतं. सो दिवसभराचा पॅकेज तुम्हाला इकडे मिळेल. घाट सेक्शन पण लागणार आहे पुढे. घाट सेक्शन स्टार्ट नाही हुआ ना अभी, टाईम आहे. मेन अजून घाट बाकीच आहे, पण चढणीचा रस्ता आहे. आपण खूप असं वरच्या एरियात जाणार आहोत डोंगराच्या. म्हणून असा खूप पाऊस पडतो असं वातावरण झालं आहे. रस्त्याला गाड्या पण खूप कमी आहेत, रेअरली एका दुसरी गाडी दिसते. प्रायव्हेट गाडी आणायला तर एकदम बेस्ट आहे इकडे.
पण भेट
हां, स्कूटी पण इकडे मिळतात. हां, चारशे रुपये घेतात पर डेचे, चारशे रुपये घेतात. फक्त लायसन्स घेऊन यायचा.
भया
हा रस्ता थोडा खराब आहे इकडे.
पावसामुळे खड्डे पडले.
हां, पावसामुळे खूप पाऊस पडतो ना इकडे. सेम आपल्या कोकणाचे. बुंदा बघ केवढा, आंब्याचा बुंदा केवढा मोठा आहे, बापरे केवढा मोठा आंबा आहे. ते प्रांजू प्रांजू झोपले, सकाळी लवकर उठले, गाडीत त्यांना झोप लागते लवकर. खूप मोठे मोठे खड्डे आहेत इकडे. मध्येच चांगला रस्ता लागतोय, मध्ये मध्ये खड्डे येतात म्हणून, नाहीतर आपली गाडी सुसाट जर गेली ना तर लवकर पोचू. हुबळी जायचा रस्ता हा आहे. बऱ्याच गाड्या साईडने येतात हुबळी साईडने. आणि आपण चाललोय शिरसी रूटला. हे बघा, शिरसी याना, याना एकोणीस किलोमीटर आहे, शिरसी पन्नास किलोमीटर आहे ना इथून. आपण तुम्हाला एक इकडे एक नोटीस कराल ना तुम्ही, सगळ्या ठिकाणी जे पाट्या लागलेत ना त्या सगळ्या कन्नडमध्ये लिहिल्या आहेत. तुम्हाला काहीच समजणार नाही इकडे कुठे चाललो काय, कुठे कुठे रेअरली आहेत कन्नड, खाली इंग्लिशमध्ये लिहिलेलं असतं. ते एकदम यू आकाराचे टर्न आहेत काय काय. अचवे मार्केट लागलं इकडे, गाव एरिया पण लागत आहेत मध्ये. मला नाश्त्यासाठी इकडे ऑप्शन आहे ऑन the way. हे तुम्ही जरी कोकणामध्ये नाश्ता नाही केला तरी तुम्हाला इकडे नाश्त्याचे दुकान आहेत, स्टेसाठी पण ऑप्शन आहे. सुंदर सुंदर निसर्ग नजारे बघायला मिळतील तुम्हाला आता ना. आपण चाललोय अशाच पॉईंटवरून, इथून घाट सेक्शन लागतं. खाली गेलो तर इकडे या साईडने गेलो ना तर विभूती वॉटरफॉल. आपण चाललोय इथून आता, हा इथे घाट सेक्शन स्टार्ट झाला. इथून हा Yana Caves जाण्यासाठी रस्ता आहे. इथून एक दहा किलोमीटर असेल, दस किलोमीटर रहेगा घाट सेक्शन, चढणीचा रस्ता. वरती तर आणखीन आपल्याला अजून वरती जायचं आहे, चढायचं आहे.
अशा बस पण येतात. इकडचे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे. हा पूर्ण एकदम छोटा रस्ता आहे, तर बस आली तर दुसरी गाडी थांबायलाच लागणार कंपल्सरी. इथे इकडे तर धुका पण पडलाय पुरा, देखो ना फॉग आहे इधर. हे बघा धुका आहे, धुक्यातनं चाललोय आम्ही आता. प्रज्ञो हे बघ धुका आलाय, बघ धुक्यातनं चाललंय, पण पूर्ण खाली फॉग आहे इकडे बघा. बाहेरचं वातावरण एवढं थंड गार झालं ना, एसी लावायची गरजच नाही, एवढं थंड झालंय.
ಅಲ್ಲಿ ಒಳಗೆ ಬರ್ಲಿಲ್ಲ ಇದು ಅಲ್ಲೇ ಇಲ್ಲ ಎಲ್ಲಪ್ಪರು ಅಲ್ಲೇ ನೋಡ್ತೈತೆ. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಹೋಗ್ಲಿಲ್ಲ ಹೋಗ್ಲಿಲ್ಲ.
इथून आपल्याला एक आणखीन एक पॉईंट लागला, हा सिरसी जातो रस्ता. तर आपल्या सिरसीत काय जायचं नाही, सिरसीच्या इथून आपल्याला अगोदर राईट फाटा लागतो जो यानाकडे नेतो. आम्ही इकडे गाडी पार्क करायला जागा आहे, तिकडे गाडी थांबवले. तुमच्या ड्रायव्हर इकडेच थांबणार, आम्ही जाणार वरती. हे भरपूर असा स्पेस आहे पार्किंगला इकडे. बोरं बिरं घेऊन जाते, माकडे घेतली तिकडून हातात ना, मग आतमध्ये बॅगमध्ये ठेवू.
माकडं इकडे असतील ना? बघितलं ना त्या.
माकडांना जरा पण तुम्ही दाखवणार बोरं आणली काय आणलीत काय
हट हट.
ते दाखवून दे, पदू दाखवून दे. <laughs> पदू <laughs> काढून देत नाही तुला, म्हणून बोल काढू नको.
पण नाही.
इथे नाश्त्यासाठी दुकान आहे. हाँ किधर रखो फिर, बंद किया? पहिले छोड़ते थे ना, drone not allowed आहे.
मग drone not allowed.
हां पहिले ड्रोन अलाउड होते इथे, भरपूर जणांचे शॉट आहेत इकडचे, आता बंद केलं ते.
माझा ड्रोन ठेवायला लागेल.
हनी बीज आहेत ना, त्यामुळे हनी बीजला त्रास होतो ना तिकडे काहीतरी. पंधरा साल तक चार्ज नाही काय, पंधरा सालपर्यंत
बॅग में प्लास्टिक कुछ नहीं.
पाणी बॉटल खाली काढायला लागतील बाहेर.
आता बॉटल इथं परत माकडं हे करतील.
हां ते ठेवून येतो मी. या ठिकाणी चेक पॉईंट आहे, वरून शॉट भारी आले असते. ठीक आहे, आपण तिथे आलो तर व्हिजिट करूया. पाणी बॉटल पण not allowed. Check पॉईंटवरून निघालो आणि पाऊस मुसळधार सुरू झालाय.
बंद नाही आता.
हे खाली बघा पाय सरेल पाय, हे बघ फांदी पडले वरून, आत्ताच पडले वाटतं, वारा आला तेव्हा.
काय सांगायला प्रज्ञा?
पावसाला म्हणा जास्त नको येऊ, थोडा आला तरी चालेल.
मग पावसात भिजायचा.
हां पावसात भिजायचा बदू बोलतोय. तिथे बसायला पण छान केलंय.
भीती वाटते पण त्या-
खतरनाक होता ना माकड तिथे. प्रदूषण बोर तोंडातलं खा खाल्लेलं बोर बोर काढायला लागला त्याला. उतार आहे पूर्ण, आपल्याला खाली जायचं असं उतरून, पूर्ण उतार आहे, पूर्ण फॉग झाला इकडे.
पूर्ण उतार आहे. काय हे
फॉग मधून चाललंय पुन्हा आपण. हे बघ फॉगी, धुका आहे पूर्ण, पूर्ण आजूबाजूला आमच्या धुका आहे बघा पाठी.
धुकं आहे ना हे सगळं?
आणि हा उतरणीचा रस्ता आहे, चढताना थोडीशी दमछाक होईल, काय नाही होत. हे हात पकड, ठेस लागेल.
हे काय लावत नाही, फायस लागेल पडशील.
होत कसा
<laughs> पाचशे सहाशे मीटरचा इथून ट्रेक आहे. तेव्हा डोंगर दिसायला लागले, तेव्हा कसले कोरलेले आहेत, तेव्हा पोचेरे पोचेरे आहेत.
अरे हा बघ केवढा मोठा झाड आहे.
भारी रे. पावसाळा होता, थोडीशी उजेडी पड आम्हाला, थोडीशी उजेडी पड.
हा उजडतंय उजडतंय, उजळी पाडतंय.
पप्पा, एवढा मोठा झाड बघ.
हा उंच उंच असे दगडीचा परिसर आहे पूर्ण. खाली आपल्याला आहे ना मेन जे केव्स आहेत इथले उंच दगड, दगडांचा मोठा असा डोंगर बनला इथे.
हो, गुफा बघ कशी आहे.
हा अरे खतरनाक आहे ना हे.
हा, डेंजर गुफा आहे.
हा बघ कसलं वाटतंय. मेन आपल्या जे आहे ते पुढे जायचं आहे. चला पुढे जाऊया ते. तुमचा जंगल ट्रेक पण होतो, ज्याला खरोखर निसर्गाची आवड असं फिरायचं आहे ना त्याने इकडे यायला पाहिजे.
तुम्हाला सांगू काय, रत्नू मोठा झाला ना तर तो तुमच्यासोबत येईल, कारण त्याला ह्या गोष्टीची खूप आवड आहे.
काय हां प्रज्ञूला आहे ना, प्रज्ञू आवडतं तुला फिरायला?
हा, चालत केव्ह कशी बघायची.
आम्ही आलो चालत पुढे आणि पुढे आल्यानंतर हे बघा, वाव,
अरे नाडे आहे तिकडे.
वा,
असं वाटत नाही हे रिअल आहे रे.
हा बघ, दगडच आहे.
कसले पोखरलेत बघ ना. उंचच उंच डोंगर आहेत असे, एकदम धारदार असे टोकांचे हे खडक आहेत. खतरनाक वाटतात ना.
ना कसे काय राहिले असतील रे एवढे?
हां मस्त ना, किती उंच आहेत ना.
हा, किती उंच आहे.
खाली बघ ना, पर्वतच आहेत हे.
असं पर्वतासारखे वाटतात. हा,
दगड आहे.
अजून पुढे पण असणार, दगड आहेत ते पूर्ण.
दगडाचे. चल चल बघा, चल पुढे मेन प्रतीक्षा तिथे जाऊया.
अरे ना, हंड्रेड पर्सेंट प्लास्टिक फ्री. इकडे प्लास्टिक जराही अलाउड नाही आहे. बॉटल्स वगैरे तुम्हाला बाहेरच काढायला लागतात. इथून हा जो व्ह्यू दिसतो ना पाठी, किती भारी वाटतंय. एक नंबर असा व्ह्यू आहे. केळीची झाडं आहेत खाली, मला वाटतं इकडे वॉटरफॉल वगैरे असेल, पावसामध्ये जास्त तुम्हाला दिसेल. इकडे एक असा डोंगर आहे, खडकांचा डोंगर. वाव, आपल्या इंडियामध्ये सुद्धा खूप साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत, फिरण्यासारख्या आहेत. जसं आपण बाहेरच्या परदेशात जातो तिकडे आपण नवनवीन गोष्टी आकर्षण म्हणून बघायला जातो. इंडियामधल्या सगळ्या गोष्टी बघायला गेलो तर आपलं अख्खं आयुष्य निघून जाईल, एवढ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत. तर ह्या गोष्टी बघता बघता बाहेरच्या गोष्टीसुद्धा फिरायच्या. पर्यटन खूप महत्त्वाचं आहे. नवीन ठिकाणी काय आहे, कुठे काय आहे, सगळं कळतं आपल्याला. लढाई नाही रे बाबू इथे, हे खूप जुनं आहे, शंकराचं मंदिर आहे ते.
त्याला वाटलं त्याला वाटलं काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण किल्ल्यावरती आलोय.
त्याला असं वाटतं किल्ल्यावर आलोय.
त्याला अर्थ तसंच वाटतंय किल्ल्यावर आलोय आणि ते लढाई कुठं झाली विचारते.
हम्म. ओके, या ठिकाणाबद्दलची या ठिकाणाबद्दलची माहिती तुम्हाला इकडे या फलकावरती दिसते, पण ही सगळी कन्नड भाषेमध्ये आहे. इथे पुढे आपल्याला हिंदीमध्ये पण दिलेली आहे आणि इंग्लिशमध्ये पण दिलेली आहे. हे बघा, याना गुफा आहे, पूर्ण माहिती लिहिली आहे. इथे स्कॅन करू शकता तुम्ही, माहिती तुम्हाला इकडे मिळेल. स्कॅन करून आपण इथली माहिती घेऊ शकतो. दोन हजार सातशे मिलियन वर्ष अगोदरची दगड आहेत हे.
किती भारी आहे ना बघायला त्या ना.
हम्म, आपण एंट्री करूया. आतमध्ये शंकराचं मंदिर सुद्धा आहे.
एक मंदिर आहे, इकडे दर्शन घेतलं. शंकराचं खूप पुरातन असं मंदिर आहे आतमध्ये. छान ना, प्रसन्न वाटतं एकदम.
हो, इथे मस्त शांतता आहे. तिथून जाऊया.
गुहेमध्ये आहे, आतमध्ये एंट्री नसते, बाहेरूनच दर्शन घ्यायचं. इथून दर्शन घेऊन आपण वरतून जायला रस्ता आहे, सत्तर ऐंशी पायऱ्या चढून वर जायचं बोलतात. हे फ्रेम मिळणार आपल्याला इथे, आतमध्ये फ्रेम वगैरे आहेत, प्रसाद मिळणार इथे. आपण ह्या ठिकाणावर याल ना तुम्ही, म्हणजे जसं आपण मार्लेश्वरला मी गेलो ना तेव्हा पण तिथली जी स्पिरिच्युअल एनर्जी आहे ना पॉझिटिव्ह, ती इथे पण येते. शंकराचे ठिकाणं असे आहेत ना ज्या ठिकाणी उंच उंच कडे आहेत, तिथे त्यांचं स्थान, तिथं वास्तव्य असतं त्यांचं. टेन रुपीज पर पर्सन. इथली एंट्री वेगळी आहे, बाहेरची एंट्री वेगळी. पायऱ्या लागल्या इथून एट्टी फाय पायऱ्या आहेत. पाऊस पडून गेल्यामुळे थोडासा हवेमध्ये गारवा आहे आणि पूर्ण साईडला कातळ कातळ दिसते बघा. काय बोलताय बोलतो, आंबवलीचं गाव सांगितलं काय?
आंबोली. कोणत्या गावात आंबोली सांगितलं.
आंबवली गाव. वा, वरून मस्त दिसतंय यार, वरून मस्त वाटतंय वा. आजूबाजूचा परिसर बघा, जंगल आहे, केवढं सामर्थ्य त्याच्यामध्ये, बापरे.
मग किती वर्षाचं आहे
पोखरलेत कसले हे दगड, कसे पण हे शिरा शिरा दिसतात त्यावरती.
बघ त्यांना, झाड बीड कशी आहे.
एवढी धार कशी आली असेल सांग ना, बापरे.
हे बघ ना, काय निसर्गाची देण आहे ना.
आणि असं हे पण नाही, खूप मजबूत आहेत ते. धार बघ ना कसले आहेत. आतमध्ये मधमाशांचे पोळे आहेत, शांत जागा, म्हणून तर सगळ्या गोष्टी स्ट्रिक्टली केलं इथे. कॅमेऱ्याने शूट करू शकता तुम्ही, पण सायलेंटमध्ये जायचं. पाणी पडते वरून, भारी आहे. कसले वाटतं असं वाटतं डिझाईन केली कोणतरी. दगड बघ ना कसले आहेत, जादू आहे दगडामध्ये काहीतरी. इथे येऊन ह्या गोष्टी अनुभवणं, स्पिरिच्युअल किती एनर्जी आहे माहिती आहे का इथे. मधमाशांचे पोळे कुठे दिसत नाहीत, असतील वरती बहुतेक. हा वरतून पडलाय वाटतं असं, बहुतेक कोसळलाय, इथून खाली पडलाय.
ते दगडांची झीज होण्यासारखं असं काय आहे ना याच्यामध्ये, खूप हेवी दगड आहे हा. खूप अगोदर काही वर्षांपूर्वी हे आता थोडंसं सेन्सिटिव्ह झालं आहे, म्हणजे खूप लोकं येतात. पूर्वी तर रेअरली लोकं येत असतील इकडे. हे बघा, दगड वरून कोसळून खाली अर्ध्यात अडकलं आहे, दिसतं का? हे बघा इकडे या साईडला बघताय ना, हे तीनशे नव्वद फूट उंचीचं भैरवेश्वर शिखर आहे. याच्या पायथ्याशी एक नैसर्गिक गुहा आहे, म्हणजे पूर्वीपासूनच, ज्याच्या आतमध्ये स्वयंभू शिवलिंग आहे. यात्रेकरूंसाठी हे एक पवित्र स्थान आहे. गुहेच्या छतातून वर्षभर शिवलिंगावर नैसर्गिकरित्या पाण्याचा अभिषेक होत असतो. हे एक आश्चर्य आहे आणि इथे दर्शन घेतल्यानंतर एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते. इंटरेस्टिंग गोष्टी बघण्यासारख्या आहेत त्यातलं हे एक. ह्या पडून दगड अडकलेले आहेत आतमध्ये, कसल्या अडकले बघा ना, डोक्याच्या वरतीच आहेत बरोबर.
अशा आल्या ना तिथे.
सूर्यप्रकाश येतो आतमध्ये खाली. या आपण भैरवेश्वर शिखराच्या खालच्या बाजूस एक अजून एक शिखर आहे, त्याचं नाव आहे मोहिनी शिखर. या मोहिनी शिखराची पण एक कथा रंजक आहे, पौराणिक कथा आहे, परंतु त्यासोबत एक रहस्य सुद्धा दडलेलं आहे. जेव्हा भस्मासुराने भगवान शंकराने दिलेल्या वराचा गैरवापर करत शंकराचाच पाठलाग सुरू केला होता, तेव्हा भगवान शंकराने याच गुहेत आश्रय घेतला होता आणि इथे भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप घेऊन भस्मासुराचा वध केला. ही काळी खडकं आहेत ना, त्या घटनेचे मूक साक्षीदार आहेत मंडळी. कसं वाटलं तुला?
मस्त वाटलं.
प्रांजूला असं निसर्गामध्ये फिरायला जास्त आवडतं. तिचा बोलत ना, इनबॉर्न जे आहे ना ते नेचरशी जास्त कनेक्ट करणार आहे, त्यामुळे तिला जास्त शिंपले, दगड त्यांचे फोटो काढत असते ती. त्या शेवाळचं काढलं की नाही?
नाही नाही काढला.
हां, काढ मग. तुला काय बनायचं आहे? काहीतरी बन तू, असं नेचरबद्दल काहीतरी तुला काहीतरी बनवायला लागेल. पण चला,
तिकडं बघ, तिकडं बघ.
कुठं तिकडे बघू, असं बघू.
फोटो काढतोय पण तू मम्मीचा, बरोबर काढा. <laughs> खूप सारे फोटो काढलेत आम्ही इकडे, खूप साऱ्या आठवणी आहेत तिथल्या.
चांगला काढलास? मग ये, मी काढते तुझा.
चला जाऊया. दगड बघून असे वाटत पडतात आपल्या अंगावर, पडतील की काय कधू, असं वाटतं ना,
हा बघ, हा कशा पडायला आलाय.
पडायला आलाय.
भूक लागले.
तुला भूक लागली?
हम्म.
तुला मजा आली इकडे?
हा जास्त काय दिसत नाही बरोबर.
किती मजा आली?
छोटे छोटे दिसतात, छोटे छोटे दिसतात चालताना.
आता दिसायला लागला,
हा
दिसतो का
आता दिसायला लागला.
नाही, हा हा
पप्पा? दिसत का?
चला खाली उतरत चला. माहिती आहे का रस्ता तुला?
माहिती ना, माहिती काय.
हा चला चला, आता बाहेर आलो आपण.
आता बाहेर आलो.
खूप भारी वाटतंय हे ठिकाण बघण्यासारखं आहे, तुम्ही इकडे यायला पाहिजे. इकडे पण आहे, हे बघा, उंचच्या उंच असे डोंगर बनलेत आणि ते पण एकदम धारदारवाले, त्यांना टोक आहेत मोठे मोठे असे उंचच्या उंच. चला जाऊया.
मधुमक्षीचा
हां, तिथे आहेत ना मधमाशांची पोळे आहेत तिकडे बघा, इकडे या साईडने दिसतात खाली.
इकडे याच्या खाली खूप मधमाशांची पोळ आहेत. ज्यांना खरोखर निसर्गाची आवड आहे ना त्यांना हे आवडेल, बाकी फक्त एन्जॉय मजा मस्ती करा तर त्यांना हे काय वाटणारच नाही का इथे. आणि इकडे आहेत ना जळू खूप आहेत, जळू जळवा रस्त्याला भरपूर जणांना इथे चिकटलेले दिसले. बऱ्याच मुलांच्या पायाला नंतर आहे ना ते असं ओढून काढायला लागतं, ते इथे दिसले आम्हाला, दोघा तिघांचे काढले इथे. ट्रेक झाला आपला आज. आमचं तर नेक्स्ट डेस्टिनेशन असणार आहे विभूती वॉटरफॉल. जाताना पाणी पिऊन जाऊया. इथे वॉटर बॉटल्स अलाउड नाही, पण पाण्याची सोय आहे, थंड पाणी. बोर खातोय ना, तोंडातनं अजिबात दाखवू नको, तोंडातनं काढून नेतील तुझ्या. <laughs> मागाशी तोंडात अर्धा खाल्ला अर्धा घेऊन गेला. हे आपले भाऊ आलेत मुंबईतनं, मराठी फॅमिली खूप आले इकडे.
शर्ट हे बघा मागे. हा, अरे खूप म्हणजे आम्हाला सकाळपासून मराठी फॅमिलीच भेटतात.
हा हो ना. आता तुम्ही कुठे थांबलात? मुरुडेश्वरला?
नाही, आता आम्ही गोकर्णाला काढलो होतो मुरुडेश्वरला.
तुम्ही कुठे डोंबिवलीतून आलात?
हो, डोंबिवलीतून आलो.
चला thank you, भेटूया, <laughs> Bye bye.
हो, thank you.
खूप जण भेटलेत ओळखीचे, आपले व्हिडिओज बघणारे पण आहेत.
प्रज्ञूने बघा टी शर्टला काय करून टाकलंय.
बघू काय केलं टी शर्टची.
दाखव प्रज्ञू, पाटकर
तो खरा फिरा मेन म्हणजे. हे बघा,
पाय असा उडवतो वरती.
फुल धमाल, फुल धमाल.
चला आता.
चला प्रांजू, हे झाड बघ किती उंच आहे, एवढं उंच आहे बघा, किती वरपर्यंत आहे. अशी झाडं खूप आहेत ह्या जंगलामध्ये, उंचच्या उंच. कुठून? पूर्णावरून आलात. मराठी फॅमिलीज खूप आल्या तिकडे. हां, महाराष्ट्रात खूप लोक आले फिरायला. सुट्टी आहे ना आता. काकडी घेतोय, वीस रुपये काकडी आहे. पेरू कसा आहे? Thirty rupees. हे बरेच जण मुरुडेश्वर किंवा गोकर्णाहून गाडी करून येतात ना, बाईक वगैरे. ऑप्शन आहे इथे, पेट्रोल मिळतो दीडशे रुपये लिटर. तीन महिना बंद राहील जून जुलै ऑगस्ट. मॅगी घेतल्यात, भूक लागली आता. सावकाश.
तिकडे का?
काय झालं? तो बोलतो मला ती पाहिजे.
हा, यांचं नेहमीच असतं.
नेहमीच असतं. हा,
चाय घेतली तरी हे नको ती हवे, ती नको ही हवे.
चायमध्ये पण अं, त्याचं काय वेगळं टाकून दिलंय.
गरम आहे ना?
आज करतो.
पद्मू टेस्ट सांगा, टेस्ट सांगा कशी आहे, चांगली आहे का? म्हणजे आपण लोकांना सांगू शकतो चांगली आहे, ते खाऊ शकतात.
मस्त. मला आवडलं.
आवडले. हम्म.
इकडे
तिकडे माकड खाऊन टाकेल.
इकडनं गरम आहे.
तिखट नाही आहे, गरम आहे.
गरम आहे. आमचं जेवण होणार नाही कारण आता आम्हाला विभूती वॉटरफॉल जायचं. साडेपाचला ते बंद होता. मॅगी झाल्यानंतर पेरू. काय काय खाल तुम्ही? हां, चांगला आहे, गोड आहे, एकदम गोड आहे. रत्नू कसं आहे? गोड आहे. अजून एक घेऊया का गाडीमध्ये?
खायला घे ना.
हम्म.
बघून घेतलं तुम्ही.
तेव्हाच माग आहे. खूप लेट झालं आम्हाला, एवढं लेट झालं की प्रमाणाच्या बाहेर. आम्ही फक्त इकडे एक तास थांबणार होतो, खूप वेळ झाला. पण मंडळी, हा आमचा आजचा पहिला दिवसाचा व्हिडिओ. गोकर्णामध्ये येऊन छान आम्ही आता प्लॅन केले पुढे आणखीन काय काय ठिकाणी फिरायचं. विभूती वॉटरफॉल त्यामधलेच एक डेस्टिनेशन आहे, आम्ही तिकडे चाललोय. हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला म्हणून तो सेकंड पार्टमध्ये मी घेऊन येईन. या व्हिडिओमध्ये आमचा प्रवास, आम्ही तिथे काय काय खाल्लं आहे, लोकल फूड, तिथे गेल्यानंतर काय एक्सपिरियन्स आम्हाला आले, तुम्हाला सुद्धा काही कधी प्लॅनिंग करताना त्या अडचणी नको यायला म्हणून काय काय गोष्टी टिप्स पण सांगितले, तिथे काय मिळतं काय नाही मिळत. तिथे दोन पॉईंट्स आहेत जाताना, म्हणजे एंट्री करताना आपल्या दोन एंट्री पॉईंट आहेत, हा वरचा वाला आणि खाली एक दुसरा एक आहे. सो तुम्हाला जसं जवळ पडून तिथे तुम्ही जाऊ शकतात. परंतु विभूती वॉटरफॉल्स हा आम्ही जो गेलो ना वरच्या साईडचा एंट्री पॉईंट, तिथून जवळ पडतं ते. सो तुम्ही त्या अकॉर्डिंग प्लॅन करा. विभूती वॉटरफॉल पण छान आहे, म्हणजे ट्रेक आहे तिथे. बाकी ते तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्टी काय आहेत, आम्हाला तिथे आलेला अनुभव आणि काय आहे तिकडे नेमकं ते सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आमची एक छोटीशी वस्तूसुद्धा हरवलेली, ती योगायोगाने कशी सापडली ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओ बघायला मिळेल. पुढचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि येणारे पुढचे काही व्हिडिओज तुम्हाला खूप सगळ्यांना आवडतील. हे आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये केलेला मुलांसोबत ट्रिप प्लॅन आहे. तुम्ही कधी गोकर्ण Karnataka त फिरायला असेल तर जरूर प्लॅन करा. आता हा सीझन एकदम परफेक्ट आहे. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हे थोडेसे व्हिडिओ लेट यासाठी आलेत कारण की माझी तब्येत थोडीशी डाऊन होती मध्ये आणि थोडेसे व्हिडिओ लेट येतात, पण तुम्हाला हे व्हिडिओ वन बाय वन असे येतील. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुमची कमेंट एक जरूर करा. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमची प्रतिक्रिया द्या एक. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. पुढचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. See you, bye, take care.